नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती आणि सरकारी योजनेची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण यापूर्वीच्या दोन व्हिडिओमध्ये ग्रामपंचायतीची कुंडली कशा पद्धतीने पाहायची, ग्रामपंचायतीच्या दप्तराची तपासणी कशा पद्धतीने करू शकतो आणि ग्रामपंचायतीच्या दप्तरामधील grampanchayat namuna क्रमांक 1 ते 10 आणि grampanchayat namuna क्रमांक 11 ते 20 यांची माहिती यापूर्वीच्या दोन व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. ते व्हिडिओ जर आपण पाहिले नसतील तर ते व्हिडिओ आपण नक्की पहा, म्हणजे आपल्याला ग्रामपंचायतीचे दप्तर आणि त्यामध्ये दडलेल्या ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी असतात त्या समजून घेण्यास मदत होईल. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत grampanchayat namuna क्रमांक 21 ते grampanchayat namuna क्रमांक 33 या सर्व नमुना क्रमांकांची माहिती आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ, ग्रामपंचायत कुंडली कशा पद्धतीने बघायची ते. मित्रांनो, आता आपण बघूया grampanchayat namuna क्रमांक 21 यामध्ये कर्मचाऱ्यांची जी देयके असतात त्यांची ही नोंदवही असते. grampanchayat namuna नंबर 21 मध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतनाची देयके नोंद ठेवली जातात. यामध्ये त्यांना कोणत्या महिन्यात किती वेतन दिले जाते, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचं नाव, पद, वेतन श्रेणी, वेतन रजा, भत्ते, वसुली व दंड, भविष्य निर्वाह निधीचे अंशदान यांची नोंद कर्मचाऱ्यांची देयके या नोंदवहीमध्ये घेतली जात असतात. आता आपण बघूया grampanchayat namuna क्रमांक 22 स्थावर मालमत्ता नोंदवही रस्ते व जमीन या व्यतिरिक्त. या नोंदवहीमध्ये ग्रामपंचायतीच्या मालकीच्या स्थावर मालमत्ता यांची नोंद यामध्ये असते. त्याचबरोबर यामध्ये ग्रामपंचायत हद्दीतील येणारे रस्ते यांची नोंद जमिनी व्यतिरिक्त यामध्ये घेतली जाते. या नोंदवहीमध्ये संपादनाची, खरेदीची किंवा उभारणीची तारीख, ज्या अन्वये मालमत्ता संपादित केली आहे त्या आदेशाचा व पंचायतीचे ठराव क्रमांक व दिनांक, मालमत्तेचे भूमापन क्रमांक व मालमत्तेचे वर्णन, कोणत्या कारणासाठी वापर केला, उभारणीचा किंवा संपादनाचा चार्ज, दुरुस्त्यावर किंवा फेरफारवर वर्षभरात खर्च करण्यात आलेली रक्कम, वर्षाअखेरीस घटलेली किंमत, त्यानंतर सरपंच व सचिव स्वाक्षरी करून grampanchayat namuna नंबर 22 यामध्ये या सर्व गोष्टींची नोंद घेतली जाते. म्हणजेच ग्रामपंचायतीच्या स्थावर मालमत्तेची सर्व नोंद grampanchayat namuna नंबर 22 मध्ये असते. तर आता आपण बघूया grampanchayat namuna नंबर 23 ताब्यातील रस्त्यांची नोंदवही.
ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामपंचायतीच्या ताब्यातील सर्व रस्त्यांची नोंद, त्यांची लांबी, रुंदी व इतर पंचायत ज्या वेळेस रस्त्यांचे काम करतील त्यावेळी सर्व माहिती आवश्यक नोंदी रस्त्याच्या नोंदवहीत घेतल्या जातील. यामध्ये सरपंच व सचिव यांची स्वाक्षरीने ही नोंदवही प्रमाणित करण्यात येईल. आता आपण बघूया नमुना नंबर 24 ग्रामपंचायत अभिलेखामधील नमुना नंबर 24 मध्ये जमिनींची नोंदवही असते. ग्रामपंचायतीच्या मालकीच्या खरेदी केलेल्या, शासनाकडून हस्तांतरित केलेल्या सर्व जमिनी, खुल्या जागा, गायरान यांची सविस्तर नोंद या जमिनीच्या नोंदवहीमध्ये असते. गावातील प्रत्येक जमिनीची ग्रामपंचायत मालकीची नोंद या वहीमध्ये करण्यात येत असते. यावर सरपंच व ग्रामपंचायती सचिव सही करून ही वही प्रमाणित केली जाते. आता आपण बघूया grampanchayat namuna नंबर 25 म्हणजेच ग्रामपंचायत अभिलेखामधील गुणक नोंदवही. ग्रामपंचायतीने केलेल्या कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकी व त्यावर मिळणारे व्याज यांचा सर्व तपशील या गुंतवणूक नोंदवहीमध्ये दरमहा करण्यात येत असतो. यामध्ये गुंतवणुकीची तारीख, गुंतवणुकीची रक्कम, सरपंच, सचिव यांची सही केलेली असते. आता आपण बघूया grampanchayat namuna क्रमांक 26 क म्हणजे जमा मासिक विवरण. नमुना क्रमांक 26 क मध्ये प्रत्येक महिन्याचा जमा मासिक विवरण यामध्ये तयार केला जात असतो व महिन्याच्या 15 तारखेपूर्वी पंचायत समितीकडे पाठविला जातो. अशी बाब या जमा मासिक विवरण मध्ये येत असते. आता आपण बघूया नमुना नंबर 26 क खर्चाचे मासिक विवरण. ग्रामपंचायतीचे मासिक खर्चाचे विवरण या नमुन्यामध्ये भरले जाते. यामध्ये सचिव सही करून प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपूर्वी पंचायत समितीकडे पाठवतात. गाव नमुना नंबर 27 मध्ये लेखा परीक्षणातील आक्षेपांचे पूर्ततेचे मासिक विवरण हे असते. ग्रामपंचायतीचे लेखा परीक्षणातील आक्षेपांचे पूर्ततेचे मासिक विवरण भरून लेखा परीक्षकांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर अनुपालन तयार करून पंचायत समितीकडे पाठविले जातात. पंचायत समितीने निकाली काढलेले, लेखा परीक्षकाने मान्य केलेले, पूर्तता न केलेल्या नोंद या नोंदवहीमध्ये केल्या जात असतात. आता आपण बघूया grampanchayat namuna नंबर 28 अभिलेख मागासवर्गीय 15% व महिला बाल कल्याण 10% करावयाच्या खर्चाचे मासिक वितरण. यामध्ये मागासवर्गीयांसाठी 15% व महिला व बाल कल्याण विभागासाठी 10% किंवा त्यानंतरचे विहित केलेल्या करावयाच्या खर्चाचे विवरण या नोंदवहीमध्ये नमूद केलेले असते.
खर्चाची सर्व बाबी व खर्चाची टक्केवारी या नोंदवहीमध्ये नमुना क्रमांक 28 मध्ये नोंद केलेली असते. आता आपण बघूया गाव नमुना नंबर 29 अभिलेख कर्जाची नोंदवही. नमुना नंबर 29 मध्ये ग्रामपंचायतीने घेतलेले कर्ज, त्याचबरोबर कर्जाने उभारलेली साधने, कर्जाची रक्कम, व्याज, कर्जाची परतफेड यामध्ये सर्व विवरण केले असतं. ज्या कारणासाठी कर्ज घेतले आहे त्याच कारणासाठी कर्ज वापर केला पाहिजे. grampanchayat namuna नंबर 1 अर्थसंकल्पात तरतूद करून कर्जाची परतफेड ही नियमित पद्धतीने केली पाहिजे. आता आपण बघूया grampanchayat namuna नंबर 30 grampanchayat लेखा परीक्षण आक्षेप पूर्तता नोंदवही. grampanchayat लेखा परीक्षण आक्षेप पूर्तता नोंदवही नमुना नंबर 30 मध्ये लेखा परीक्षण अहवाल वर्ष हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर केलेली पूर्तता व आक्षेप क्रमांक व संख्या, त्याचबरोबर ग्रामपंचायतीत झालेली वसुली पंचायतीच्या ठरावाने पंचायत समितीकडे पाठवायची असते. आता आपण बघूया grampanchayat namuna नंबर 31 प्रवास भत्ते व देयक. नमुना नंबर 31 मध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य किंवा कर्मचारी यांनी कार्यालयीन कामकाजासाठी प्रवास केला असेल तर त्याचा प्रवास भत्ता देणे यांची नोंद यामध्ये घेतली जात असते. आता आपण बघूया grampanchayat namuna नंबर 32 रकमेच्या परताव्यासाठीचे आदेश. ग्रामपंचायतीकडे नमुना नंबर 17 म्हणजे अनामत रजिस्टर मध्ये अनामत रक्कम त्यांच्या ठेवी परत करत असताना यामध्ये नोंद ठेवण्यात येते व परतावा करण्यासाठी प्राधिकाऱ्याची नाव आणि सही तिथे घेतली जात असते. आता आपण बघूया नमुना नंबर 33 वृक्ष नोंदवही. नमुना नंबर 33 मध्ये जमिनीच्या रस्त्याच्या आधार सामग्रीसह वृक्षांचा प्रकार, वृक्षांची अधिक माहिती, वृक्षांची संख्या, त्यापासून अपेक्षित वार्षिक उत्पन्न व प्रत्यक्षात प्राप्त उत्पन्न, तसेच वृक्षतोड झाल्यास, नष्ट झाल्यास त्याबाबतचा तपशील या वृक्ष नोंदवहीमध्ये केला जात असतो. तर मित्रांनो, आज या 3 व्हिडिओच्या सिरीज मध्ये आपण ग्रामपंचायतीचे जे काही नमुना क्रमांक आहे grampanchayat अभिलेख 1 ते 33 या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या अभिलेखांना ग्रामपंचायतीची कुंडली का म्हटलं जातं, या सर्व दप्तरांमध्ये ग्रामपंचायतीच्या आर्थिक आणि स्थावर मालमत्तेच्या ज्याला नाड्या म्हटलं जातं ह्या त्यामध्ये असतात. पूर्ण लोकशाहीची सर्वात शेवटची कडी आणि सुरुवातीची कडी जिला असते ती म्हणजे grampanchayat. ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर या ग्रामपंचायतीवरती लक्ष ठेवण्याचं काम गावातील तरुण पिढीने करायला हवं. ग्रामपंचायतीच्या दप्तराची नियमित तपासणी ग्राम जे आहे गावातील जी काही तरुण मंडळी आहे यांनी जाऊन करायला पाहिजे.
जे काही कोणतंही सरकारी कार्यालय असेल त्याचं दप्तर तपासणी आपण दर सोमवारी जाऊन हे करू शकतो आणि तेथील दप्तराची तपासणी केल्यानंतर आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये किंवा सरकारी कार्यालयामध्ये नेमकं काय चालू आहे ते कळण्यास मदत होती. ग्रामपंचायतीचे कुंडली कशा पद्धतीने बघायची याची माहिती आपण घेतली आहे. आपल्याला जर ग्रामपंचायतीमधील माहिती माहिती अधिकाराद्वारे कशी मिळवायची याचाही व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. प्रत्येक सोमवारी जाऊन आपण कोणत्याही सरकारी कार्यालयाची तपासणी कशा पद्धतीने करू शकतो याविषयी माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी केला आहे. हे सर्व व्हिडिओ नक्की पहा. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप Join करू शकता, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून आपण Join करू शकता. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.